आली मी जिमवरून, आता चालली चेरीला स्कूलला सोडायला. वाजले 7:30. तिला टिफिनमध्ये मी दिले आज बीटचा पराठा आणि साबुदाणे वडे. तर तिचं आवरून झाले, आता तिला जाते मी सोडायला. तसं मी तुम्हाला दाखवतेच.
बाय कर चेरी.
बाई कशी चल उठ. काय पडली बापाच्या बेडच्या?
काय केलं Cherry?
चालेल, झालं, bye.
Bye, have a nice day.
तर तिची बस येईल 5 मिनिटात.
भागो मोहन प्यारे भागो.
खाली नको येऊ, मी तिला सोडून येते. तर जसं की तुम्ही मगाशी बघितलं, सगळं आवरून झाले. चेरी पण गेली स्कूलमध्ये. तर आता आम्ही चाललोय दिंडोरीला. आज आहे गुरुवार, तर आम्ही एव्हरी थर्सडे जातो स्वामींच्या मठात. तर आपण चाललोय आता. तर वातावरण तर अजून डलच वातावरण आहे, पावसाचं वाटतंय तसं. तुमच्या इथे पण पाऊस पडतोय का नक्की सांगा. चला तर मग आता आपण जाऊया दिंडोरीला, तिकडे गेल्यावर आपण भेटू.
शुभ सकाळ मित्रांनो. तर आता आम्ही आलो इकडे दिंडोरीला स्वामी समर्थ केंद्रात. फुल धुकं आहे मित्रांनो इकडं,
आज थोडी गर्दी पण कमी आहे, थोडं पाऊस पडल्यामुळे.
गर्दी पण कमी दिसते, पाऊस पडला पण.
पाऊस पडला होता आणि सगळीकडे धुकंच धुकं आहे.
तर चला मध्ये जाऊन येतो, भेटू परत. क्लायमेट बघा मित्रांनो,
खूप मस्त आहे.
असं वाटतं पावसाळा झालोय, काहीच गर्दी. मित्रांनो छान दर्शन झालं आज, शांतता होती, काही गर्दी नव्हती. नाही तर दरवेळेस धावपळ धावपळ पटापट पटापट दर्शन व्हायचं. आज चांगलं दर्शन झालं. तर आता आम्ही निघतोय घरी. तर पुढचं सांगू तुम्हाला मग आम्ही काय करणार आहे आज.
आज उपास असल्यामुळे आज मी केले साबुदाणे वडे. तर आपण करूया नाश्ता आपण घरी गेल्यावरती.
घरी गेलो खाऊ. आता भूक पण लागली आज, कसं काय भूक लागली, <laughs> उपास आहे तरी. नाही तर 11 वाजता आपण खातो, 11-12.
चालेल, चला घरी गेल्यावर दाखवते मी नाश्ता.
ओके.
मित्रांनो, आज आपला आहे उपास. तो उपासात बघा आपला मेन्यू.
आज स्पेशल उपास थाळी केलेली आहे मी.
हा.
चिवडा, फ्रूट्स, दही, साबुदाणा वडा आणि हे ना मस्क मेलन घेतलं होतं मी, तर मस्क मेलनचा ज्यूस केलेला आहे मी त्याचा.
आता सांगा, उपास धरायचा का नाही? <laughs> तुम्ही सांगा. असं राहिलं तर रोज आहे.
<laughs> उपास स्पेशल थाळी.
धन्यवाद. आता एक उभा व्हिडिओ आहे.
आहे गुरुवार, तर जसं मी तुम्हाला मागे सांगितलं होतं, मी दर गुरुवारी काही ना काही देत असते.
रडते का बरे?
कांदा खूप तिखट आहे. तर आज मी करते पोहे. पोहे पोहे झाले का ते वाटायला जायचे, मग तुम्हाला दाखवते, झाल्यावर दाखवते मी. चला तर.
पोहे पोहे बघ ना. अवघड आहे ना
तर आमचे पोहे बनवून झालेले आता. आम्ही भरतोय, हे पॅकिंग करतो आणि मग जातो द्यायला.
स्टेपलर कुठं ठेवलं? स्टेपलर कुठं ठेवलं?
गेल्यावर मी तुम्हाला दाखवते तिकडे.
तू येतोय का रे? तू येतोय का? आंघोळ करताय. नाश्ता आहे नाश्ता. पोट बरं का? पोहे पोहे. पूजा इकडे. अरे अरे अरे,
बाबूनी केस कापलेले, केस दाखव बाबू. बाबूचं हेअरकट बघा, बघू ना इकडे बघ.
कुठं कुठं चाललाय?
लाजतोय तू, लाजतोय. बघा किती मस्त दिसते, वाव. आज मी बनवते गाजरचा हलवा. गाजरचा हलव्यासाठी मी घेतले गाजर, पण हे मी कवळे गाजर घेतले, त्यामुळे मी चिरून घेतलेले. त्यानंतर घेतले मावा, काजू, बेदाणे, वेलची पावडर, तूप आणि मी साखर नाही वापरत, मला साखर आवडत नाही, त्यामुळे मी घेतलं ऑर्गॅनिक गूळ पावडर, दूध आणि पाणी. तर ते इथे आपलं कुकर तापलंय. आता मी टाकते थोडंसं तूप, 2 चमचे तूप टाकायचं. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे गाजर. गाजर तुपामध्ये मस्त परतून घ्यायचं. तुपामध्ये मस्त गाजर परतून घ्यायचं. ते आपलं गाजर परतून झाले, त्यानंतर आपण टाकणार आहे दूध आणि पाणी.
त्यानंतर आपले हे झालेले आता टाकून आपल्याला एक 2-3 विसल लावून घ्यायचे. 4-5 विसल झाले का मी तुम्हाला दाखवते. चल, तर आता आपले हे शिजून झालेले आहे. आपण स्मॅश करून घेतोय ते. त्याला गाळून घेतलं मी आणि हे पाणी फेकून नाही दिलेलं, असंच ठेवलेलं आहे. आपण स्मॅश करू आणि याच्यामध्ये ना मी मावा पण घातलाय स्मॅश करत, दोन्ही एकत्र स्मॅश केले मी. टाकायचे. त्यानंतर टाकणार आहे मनुके. मनुके थोडेसे फुलले का थोडे फुलून घ्यायचे. काजू आणि मनुके हे परतून घेतलेले. त्यानंतर आपल्याला हे मिक्सचर टाकायचे जे आपण स्मॅश करून घेतलेले. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची थोडी वेलची पावडर. आपण हे पाणी ठेवलं होतं त्याच्यात टाकायचं आणि शिजवून घ्यायचं. शेवटी आपल्याला तेवढं तुम्ही गोड कमी जास्त करू शकता. तर आता हे होत आलेले आहे. तर आपण एक 10-15 मिनटं कमी गॅसवर ठेवायचा. झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. चल, जर हलवा रेडी झालेला आहे, खूप छान असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त टेक्स्चर आलेलं आहे त्याला. आपण टेस्ट करू. मस्त एकदम यम्मी झालेला आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करा.
सर, परवा कॉम्पिटिशन आहे, खेळू की नको?
काय रे?
मला भीती वाटू राहिली.
भीती कसली वाटते? एवढे चांगलं स्ट्रक्चर, एवढी चांगली बॉडी झालेली तुझी.
सर, पण स्टेज डेअरिंग नाही ना.
हा ठीक आहे, तो प्रॉब्लेम राहतो प्रत्येकाचा. नवीन नवीन आता पहिल्यांदाच खेळतोय की डेअरिंग तुझ्या तुला तयार करावं लागेल ना. जोपर्यंत तू स्टेजवर जात नाही तोपर्यंत तुला कसं काय डेअरिंग कळत तुझी? तू बिंदास खेळ, हाय ते बॉडीत खेळ, काही प्रॉब्लेम नाही. तुझं वय किती? 21च आहे ना?
हो.
मग अजून तू सप्लिमेंट सुद्धा घेतलेलं नाही, विचार कर. त्याच्यात तुझं एवढं हार्डवर्क करून तू अशी बॉडी बनवली, मग ती स्टेजवर दाखवणार कुठं दाखवणार, बरोबर? ही डेअरिंग घे, तू डेअरिंग कर आणि शो कर पूर्ण. कारण हे बघ, तिथं गेला ना पूर्ण एनहान्स बिल्डर राहते, त्यांना तुला कम्पीट करायचंय, बरोबर? तर तू बघ त्यांचा एक्सपिरियन्स कसा, तुझा एक्सपिरियन्स कसा राहतो त्यांच्यासोबत. हे एक्सपिरियन्स करण्यासाठी आपल्याला बॉडी बिल्डिंग करायची. आपल्याला काय डायरेक्ट टायटल घ्यायचं नाही आणि येणार पण नाही, बरोबर?
पण आपल्याला जिद्द काय ठेवायची आहे का मला टायटल घ्यायचे. ओके, तर त्या हिशोबाने तू तयारी कर. आता बघ, आपण काय, आपण नॅचरल आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय साखर सोडा, मीठ सोडा, पाणी सोडा काही करायचं नाही. नॉर्मल आहे त्या कंडिशनमध्ये आपण उतरू. पोजेस वगैरे तू प्रॅक्टिस कर, हा, आणि व्यवस्थित कॉम्पिटिशन खेळ. काही प्रॉब्लेम नाही. तू चांगलं स्ट्रक्चर आहे अरे तुझं हार्डवर्किंग तुला काम येणार आहे. ओके, बिंदास जा. ओके.